केंद्रिय गृहमंत्री अमित शहा यांनी शनिवारी सीएए लागू करण्याबाबत घोषणा केली. लोकसभा निवडणुकीपूर्वीच देशात सीएए लागू करण्याची अधिसूचना जारी करून हा कायदा लागू करण्यात येईल असे शहांनी स्पष्ट केले. केंद्रिय गृहमंत्री अमित शहा यांनी अकरा डिसेंबर दोन हजार एकोणीस मध्ये राज्यसभेत सीएए विधेयक मंजूर करून घेतले होते. हे विधेयक लोकसभेतही मंजूर झाले आहे. या कायद्यात पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तान येथील अल्पसंख्याकांचा भारतात पुनर्वसनाचा म्हणजेच त्यांना नागरिकत्व देण्याचा मुख्य उद्देश असल्याचं सांगण्यात येतं. अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तान या देशांमध्ये अल्पसंख्याक म्हणजे हिंदू आणि शीख नागरिकांवर अत्याचार होतात. त्यामुळे लाखो लोक भारतात दाखल झाले आहेत. या सगळ्यांना नागरिकत्व देण्यासाठीचा हा सीएए कायदा आहे. राज्यघटनेत प्रत्येक नागरिकाला समानतेचा अधिकार देण्यात आला आहे, परंतु यावरूनच समानतेच्या याच कलम चौदाचं उल्लंघन भाजप सरकार करत असल्याचा आरोप होतोय. हा कायदा म्हणजे मुस्लिमांना मुख्य प्रवाहातून बाजूला सारण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जात आहे. त्यामुळे सुरुवातीपासूनच या कायद्याकडे मुस्लिम विरोधी म्हणून बघितलं गेलं. सीएए विरोधात देशभर आंदोलनं देखील झाली. यात विशेष म्हणजे दिल्लीतील शहीन बाग येथील आंदोलन देशभर गाजलं. या आंदोलनाच्या समर्थनार्थ देशातील इतर आंदोलनांच्या ठिकाणांना शहीन बाग संबोधलं गेलं. कोरोनानंतर मात्र हे आंदोलन शांत झालं. आता पुन्हा एकदा गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी सीएए लागू करण्याचं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे चालू महिन्यात किंवा मार्च महिन्याच्या सुरुवातीलाच हा कायदा लागू होण्याची शक्यता आहे. अमित शहा यांनी स्पष्ट केलं आहे की सीएए लागू केल्यानंतर कोणत्याही व्यक्तीचं नागरिकत्व काढून घेतलं जाणार नाही. याचा उद्देश फक्त धार्मिक छळाचा सामना करत असलेल्या पाकिस्तानी, अफगाणिस्तानी आणि बांगलादेशी अल्पसंख्याकांना नागरिकत्व देणे हाच आहे. शेजारच्या देशातील पीडित अल्पसंख्याक नागरिकांना नागरिकत्व देण्याचे वचन काँग्रेसने दिले होते. जेव्हा देशाचे विभाजन झाले तेव्हा तेथे अल्पसंख्याकांचा छळ केला जात होता. त्यावेळी सर्वांना भारतात पळून यायचे होते. तेव्हा काँग्रेसने तुम्ही या, तुम्हाला नागरिकत्व दिले जाईल असे सांगितले होते. आता आम्ही तो कायदा अंमलात आणणार आहोत असं शेवटी शहांनी स्पष्ट केलं. मी Varsha Katekar, Yoddha News, Navi Mumbai.